अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामलल्ला यांची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरात विविध ठिकाणी भगवे वातावरण पसरलेले दिसत आहे. नवी पेठ इथे श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर चिमुकल्या बालगोपाळांना राम लक्ष्मण सीता यांची वेशभूषा परिधान करून गोयल परिवाराच्या वतीने नवी पेठ येथील श्रीराम मंदिरापर्यंत रॅली काढण्यात आली.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आगे आओ, आगे आओ, गाडी आ रही, आगे आओ, आओ आगे. हाँ. हाँ. राहुल, राहुल, इकडे या.
तदनंतर नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. दरम्यान याबाबत महामुनी यांनी अधिक माहिती देताना सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचे सांगितले.
नमस्कार, मी जितेंद्र महामुनी आणि पुष्कराज गोयल. 500 वर्षाचं आपलं जे प्रत्येक हिंदूंचं स्वप्न होतं की राम मंदिर आपलं पूर्ण व्हायचं आहे, ते स्वप्न उद्या 22 जानेवारी रोजी पूर्ण होत आहे. ही प्रतिकात्मक मिरवणूक गोयल परिवारातर्फे हे छोटेसे राम लल्ला, लक्ष्मण आणि सीतामाई आज आपण नवी पेठमधून श्रीराम मंदिरापर्यंत जात आहोत. ही पूजा वेळेस आम्ही आणि पुष्कराज गोयल दोघे शंखवादन करीत आहोत आणि प्रत्येकांना प्रसाद म्हणून लाडूचं वाटप आपण करत आहोत. ही सर्व सेवा गोयल परिवारातर्फे होत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
यावेळी स्मोक उडवत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी गोयल परिवारातील अबाल वृद्ध सदस्य आणि नागरिक उपस्थित होते.
राहुल, लाईट आहे चांगली.